महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून निवडुंग. खडकाळ जागी, रेताड भागात निवाऱ्याची जागा शोधून राहणारी निवडुंग ही वनस्पती मोठी भाग्यवान आहे. पाऊस पडो न पडो त्याची काळजी निवडुंगाला नसते. तसे पाहिले तर त्याचे विश्वच वृक्ष. दिसायला आपण सारे वृक्ष असलो तरी काही क्षणांसाठी का होईना पाहणाऱ्याला आनंद देऊ याचा त्यांना विश्वास आहे. खेड्यापाड्यांत पांदी पांदीने वाढणारी केकताडेसुद्धा यांच्याच वंशातली. माणसाने हल्ली यांच्यावर खूप प्रेम करायला सुरुवात केली आहे. अगदी बारकाईने बघाल तर श्रीमंतांच्या रंगमहालांपासून गरिबांच्या झोपडीपर्यंत निवडुंग गेलेला आहे. आकर्षक कुंडीत घराभोवतीच्या कुंपणासाठी राखून ठेवलेल्या जागेत शोभेची वस्तू म्हणजे 5 रुपयांपासून 5,000पर्यंत किंमत मोजून म्हणून कॅक्टस विकत घेणारी मंडळी जरूर भेटतील. आकर्षक कुंडीत घराभोवतीच्या कुंपणासाठी राखून ठेवलेल्या जागेत शोभेची वस्तू म्हणून कॅक्टस विकत घेणारी मंडळी जरूर भेटतील. खरे म्हणजे यांची दुनिया तशी लोभस आहे, मोहवून टाकणारी आहे. त्यांचे प्रकार आणि रूपे अनेक आहेत. भारत, पाकिस्तान, ब्रह्मदेशातील निवडुंग जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचला आहे, अगदी सन्मानाने. एक काळ असा होता की अडगळीला पडलेल्या वस्तूसारखी त्याची परिस्थिती होती, पण आता त्यात बदल झाला आहे. कॅक्टसला बोलता आले असते तर त्याने झालेला आनंद नक्कीच कथन केला असता. पण कॅक्टसला बोलता येत नाही, असे तरी कसे म्हणायचे? मुलांच्या माध्यमातून चित्रविचित्र आकारातून ते सतत काहीतरी सांगत असतात. कधी वाटतात आदिमानवाच्या प्रतिकृती तर कधी बुद्धिमंतांच्या वैचारिकतेचे वारस. काटेरी निवडुंग आणि मांसल निवडुंग यांची वाढ पाहिली तर दुसरे मन म्हणत असते, यांना बोलता येत नाही तेच बरे आहे, नाहीतर वर्णवादात खऱ्या आनंदाला ते पारखे झाले असते. काही निवडुंग मिठ्ठास असतात तर काही पिठ्ठाळ, काही उंच तर काही खुजे, काही सरळ वाढणारे तर काही वाकडे तिकडे, काही ताठ मानेने जगणारे तर काही पाठीचा कणा गेल्यासारखे. कसेही असले तरी ते आनंद देतात फुले आल्यावर. अंग धरल्यावर पाचकोनी निवडुंगाची तर अनेक रूपे दिसतात.
कधी मौनी बाबाचे तर कधी तुकाराम बाबाचे तर कधी गाडगेबाबाचे. मी तर रडणारे, गाणारे, हसणारे आणि तत्त्वचिंतनाच्या भूमिकेत सदैव वावरणारेही निवडुंग पाहिले. 12 महिने नाजूक तांबडी फुले अंगावर मिरवणारा कॅक्टस तुम्हा आम्हाला अनेक गोष्टी सांगून जातो. नव्या नवरीने नटून थटून मांडवभर वावरावे असे त्याचे वागणे असते. केवळ शोभेसाठीच कॅक्टस अशी आपली सर्वसाधारण कल्पना असते. पण कोणता कॅक्टस कधी मोहरून येईल हे त्या शास्त्रातील अभ्यासकच सांगू शकतील. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या काळात पेल्याच्या आकारासारखा दिसणारा निवडुंग हिरव्या नाजूक पानांना जन्म देतो. त्याची पाने फार औषधी गुणधर्माची असतात. त्वचारोगावरती गुणकारी असतात आणि नेत्ररोगापासून कानदुखीपर्यंत साह्यभूत होणाऱ्या कॅक्टसच्या अनेक जाती भारतात सापडतात. राजस्थानातील वाळवंटात घर करून राहिलेल्या निवडुंगाची ठेवण आणि संस्कृती काहीशी वेगळी आहे. कारण राजस्थानात कधीतरी पाऊस पडतो ही गोष्ट त्या भागातील कॅक्टसला नक्कीच ठाऊक असावी. तरीही आपले वतन त्यांना सोडावेसे वाटत नाही. दुष्काळ पडला की माणसे जनावरांसह घरदार सोडून गावाबाहेर पडतात, प्रांत सोडून जातात. परंतु अशाही परिस्थितीत ये वतन है हमारा असे छातीवर हात ठेवून गुणगुणणारी कॅक्टसची पिढी वाळवंटात सापडते. त्रिधारी निवडुंग, बिनकाट्यांचा निवडुंग, पाचकोनी निवडुंग इत्यादी प्रकारच्या निवडुंगाची वंशावळ पाहिली तर त्यातही जाती पोटजाती आहेत. नर माद्यांचा व्यवहार येथेही असला तरी मंगळाचे निमित्त करून कुणी कुणाला नाकारत नाही. एखादे कलम दुसऱ्याच जातीच्या खोडावर केले तर त्याला सुरेख गोजरे लाजरे फूल येतेच. रंगीबेरंगी फुलांच्या दुनियेत दृष्टीने पाहिले तर कॅक्टसला येणारी फुले बाळसेदार नसतात. त्यांना गोंडस म्हणता येईल काय? चौधारी निवडुंग दिसतो मोठा छान, अगदी रुबाबदार, देशमुखी संस्कृतीत वाढल्यासारखा. खायला खूप नसले तरी चालेल, पण मिशीला लावायला हवेच या पठडीतला निवडुंग काही ठिकाणी दिसतो, विशेषतः वृक्ष ठिकाणी. उष्ण भागात याला बिनदलेची फुले येतात. देठ दिसत नाही आणि फूल हसत नाही. तशी फुलांची जात गळून पडणारी, तरीही जगणारी, पुष्पबंधातली ठेव असलेली.
ही जात जून ते सप्टेंबर महिन्यातच दर्शनोत्सुक असते. फुलांचा रंग पिवळट करड्या रंगाच्या त्याच्या शरीरापासून मुलांसाठी चांगली खेळणी होतात असे म्हणतात. अजून करून पाहिलेली नाहीत. चौधरी निवडुंग हा वैद्यांचा खरा मित्र. अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी खेड्यापाड्यांतील वैद्य चौधरी त्रिधारी निवडुंगाचा रस वापरतात. संधिवात, दातदुखी, गगंड इत्यादींवर लवणयुक्त अर्काचा वापर होत असे. आजही करतात. खेड्यापाड्यांत चौधरी नावाचे जसे पूर्वी इनामदार होते तसेच हे चौधरी या क्षेत्रातील इनामदारच म्हटले पाहिजेत. नागफण्यासारख्या दिसणाऱ्या कॅक्टसला मराठीत फड्या निवडुंग म्हणतात. फडा काढल्यानंतर जसे नागाचे रूप दिसावे तसा हा फड्या निवडुंग भासतो. हा निसर्गनिर्मित नाग का फणा मूळचा अमेरिकेचा. तेथील वर्णवादाला कंटाळून इसवी सन 1800च्या आसपास तो भारतात आला असे संशोधक सांगतात. भारतीयांची सहिष्णुता, प्रेम याची खात्री त्याला वाटली असावी. भारतात 18 पगड जाती एकदिलाने नांदतात ते त्याला कुणीतरी सांगितले असावे म्हणून तो भारतात आला असावा. पासपोर्ट, परकीय चलन इत्यादी गोष्टी त्याच्या इकडे येण्यात आड आल्या नाहीत. पश्चिम भारतात तळ ठोकला या नागफण्याने. काही प्रमाणात पंजाबात, उत्तर प्रदेशात आणि ओरिसा प्रांतातही फड्या निवडुंग सापडतो. याला पुंजक्याने फुले येतात, फळही येते. फळाचा रंग असतो गर्द तांबडा, तर अंगावर काटे असतात. फणा काढून उभ्या असलेल्या जिवंत नागाच्या सहवासात राहता येत नाही म्हणून माणसाने याचा आश्रय घेतला असावा. यास येणारी लालसर जांभळी फुले त्याचे भाऊबंद आहेत. भावकीच्या वादातून ते आपापसात तंटे करत नाहीत. एकाच ठिकाणी ते राहू शकतात, अगदी गुण्यागोविंदाने. नागफण्याच्या वंशातील लंबगोल वाढणारी आणखी एक जात आहे. ही बिनकाट्याची जात आवडीने लावण्यात येते. तशी ती मेक्सिकोची आली भारतात. ती बिनबियांचे फळ देते. कारण लागवड मनुष्यजातीच्या फायद्याची असते म्हणूनच बिनकाट्याच्या निवडुंगाचे भारतात फार लाड होतात. त्यातच काटा रुते कुणाला, मज फुलही का रुतावे असे म्हणणाऱ्या कवयित्री भारतातच भेटतील याची त्यांना खात्री पटली असावी. काही प्रदेशात दुष्काळ नेहमीच पडतो. दुष्काळात वैरण म्हणून या वनस्पतीचा उपयोग होतो. अर्थात मोकाट सुटलेल्या जनावराने त्यांना जगू दिले तर. निष्पर्ण वृक्षावर भर दुपारचे मूळ जमैकात आहे. उंच पल्लेदार पाचकोनी निवडुंग म्हणजे पर्णहीन वृक्ष. केवळ शोभेकरता लावलेली ही झाडे उघड्यावर फोफावतात. खोडाचाच रंग हिरवा असल्यामुळे या निवडुंगाला पाने नसल्याचे दुःख होत नाही. फुले मात्र इतकी वैशिष्ट्यपूर्ण असतात की प्रत्येकाला वाटते हे आपल्या बागेत असावे. पावसात भिजून आलेल्या नवतरुणीसारखे ते दिसते आणि मोहात पाडते. याला येणाऱ्या फुलांना वास असतो तो मस्त. लांबवर वाढलेल्या फांदीवर आलेले फूल हे शिवकालीन तुतारीसारखे दिसते. सूर्योदय होण्यापूर्वी मिटायचे आणि रात्रीच फक्त उमलायचे असे त्याचे गणित असते. वेलीच्या संस्कृतीत मोडणारे निवडुंग थोडेसे पसरट असतात. कुणाचा तरी आधार घेऊन वाढतात. मुळे खोलवर नेतात. त्याला कुणी लॅटिन म्हणतात, कुणी पातळ अंगाची आणि हिरव्या रंगाची वेल म्हणतात. ही वेल तशी काटकुळी असली तरी मजबूत असते. याचे मूळ देश वेस्ट इंडीज आणि अमेरिका. वेस्ट इंडीजच्या लोकांचे सारे गुण या वेलीत आढळतील. जगण्याची चिकाटी, आहे त्यात समाधान आणि नाही त्यातही समाधान. राष्ट्रीयत्वाचे बाळकडू प्यायलेली ही वेल हिरव्या रंगाच्या खोडाशी एकरूप होत होत पसरट खोड फुलाने सजवीत जाते. दातेरी पानांचे शरीर सपाट फांद्यांना समांतर होत जाते. काटे नसल्याचे सुख एका आवारात देऊन जाते. यांची मात्र एक गंमत आहे. काही दिवसा उमलतात तर काही रात्री. एकमेकांच्या दिनचर्येत कुणाचीही आडकाठी नसते. गोलसर लंबाकृती फुलांना चांगला सुगंध असतो. रंगगंधाच्या बाजारात मात्र त्यांचा भाव असतोच असे नाही. आकर्षक देखण्या रूपवान जाती आता संकर प्रयोगामुळे बागेत लावता येतात. भारतात तरी बागेत, उद्यानात ही जात आढळते, डोलताना दिसते. या कॅक्टसचे फूल पूर्ण उमलल्यानंतर कमळासारखे दिसते, म्हणून कुणी त्याला शैवकमळ, पर्णकमळ, चंद्रकमळ म्हणतात. पण नावात काय असते? ते केवळ ओळखता यावे म्हणून ठेवलेले असते. एखादे खोड जरी लावले तरी वेल रुतते, वाढते आणि आनंद देते. समुद्रातील दीपमाळेसारखी आणि रावळात तेवणाऱ्या समईच्या मंद फळांसारखी फुले ही निवडुंगाची रास तुम्हाला चिंतनात आणि मग्नतेतही गुंतवीत जाते.
निवडुंगाकडे बघितले तर अनेक रूप अरूपांची गोडी लागते. संगीत, रंगीत आणि अंकित जीवनाला चाकोरीबद्ध चालू न देता वेगळ्या वाटेने घेऊन जायचे असेल तर निवडुंगाची साथसंगत धरली पाहिजे. त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून महावीर जोंधळे यांचा निवडुंग हा लेख येथे समाप्त.